घरच्या साहित्यात एक किलो गाजरांचा हलवा पाहणार आहोत. तर नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर एक किलो गाजर घेतलेत, गाजर स्वच्छ धुवून घेतलेत, सालं काढून घेऊ, अगदी पातळ अशी वरची वरची सालं काढून घ्यायचेत. तर बाकी सर्व गाजरची याच पद्धतीने मी सालं काढून घेतलेत. गरज वाटली तर पुन्हा एकदा थोडीशी गाजर धुवून घ्यायची, माती वगैरे असेल तर. तर आता हे किसून घ्यायचे आहेत, मोठ्या किसणीवर किसून घेऊ. मोठा असा किस पडतो आणि अगदीच पाच ते सहा मिनटामध्ये किसून होता ती पटकन मोठ्या किसणीवर. तर या पद्धतीनेच बाकीची सर्व गाजर मी किसून घेतलेत. साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी परफेक्ट जमेल. तर या ठिकाणी मी थोडा किस मोजून पाहिला तर सहा वाटी भरत होता, वाटी पूर्ण वरपर्यंत भरून सहा वाटी भरला होता. तर आता गाजर हलवा बनवणार होतो आपण कुकरमध्ये. कुकरचं भांडं घेतलं आहे, तर यामध्ये चार ते पाच मोठे चमचे तूप घेतले. तूप थोडं गरम झालं म्हणजे यामध्ये काजू आणि बदाम तळून घेऊ थोडेसे. अर्धी वाटी काजू आणि बदाम घेतलेत, थोडेसे गरम करून घेतले आणि बाजूला काढून घेतले. आता याच तुपामध्ये किसलेला गाजर घालून घेऊ आणि पाच ते सहा मिनटं परतून घेऊ. आता या ठिकाणी कुकरचं पातेलं थोडं छोटं होतं, यामध्ये परतायला होत नव्हतं म्हणून मी पातेल्यामध्ये काढून घेतले मोठ्या. अगदीच तुमच्याजवळ मोठा थोडा कुकर असेल त्यामध्ये परतवून घेतलं तरी चालेल. या ठिकाणी मी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतले आणि एक पाच ते सहा मिनटं परतवून घेऊ. तर गाजराचा किस तुपामध्ये परतून घेतल्यामुळे आपला गाजराचा हलवा आहे तो चिकट न होता चवीला छान बनतो. पाच ते सहा मिनटं परतवून घेतला आहे. आता यामध्ये घालूया साखर. तर साखर मी या ठिकाणी एक वाटी घेतली, अगदीच पाऊण वाटी बस होते एक किलो हलव्यासाठी. गाजरही गोड असतातच चवीला. तर आता वाटीभर साखर घातली आणि व्यवस्थित परतून घेऊ. साखर विरघळेपर्यंत दोन ते तीन मिनटं परतवून घेतली. साखर पूर्णपणे विरघळली गेली. आता यामध्ये घालूया एक वाटी दूध. फुल क्रीम दूध घेतलं होतं एक वाटी, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता कुकरमध्ये बनवत असताना या स्टेजला दूध घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून कुकरमध्ये एक ते दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता पातेल्यामध्ये मी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर आता एक साधारण आठ ते नऊ मिनटं व्यवस्थित पाणी आटेपर्यंत आहे गाजर किस आपण शिजवून घेऊ. तर अगदीच एक दहा मिनटानंतर पाहू शकता बऱ्यापैकी पाणी जे आहे ते आटलं होतं, गाजरही चांगले शिजले होते किस. तर आता स्मॅशर घेतला आहे, याने थोडंसं असं व्यवस्थित कुस्करून घेऊ, दाबून घेऊ.
कुकरमध्ये दोन शिट्या काढल्यानंतर असंच पाणी राहील तर ते पाणी आटवून घ्यायचे. तर हे पाणी आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे व्यवस्थित. सात आठ मिनटं लागणार आहेत, अजून पाणी आहे. तर यामध्ये आता घालूया मिल्क पावडर. अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली. मिल्क पावडर किंवा खवा घेतला तरी चालेल, अर्धी वाटी. आणि आता सुकामेवा फ्राय केलेले काजू बदामी घातले, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे आपल्याला. शेवटी यामध्ये वेलची पूडसुद्धा घालायची आहे, जायफळ वेलची पूड अर्धा चमचा. तर आता मी झाकण ठेवून पुन्हा पाच ते सहा मिनटं शिजवून घेतलं आहे व्यवस्थित पाणी आटेपर्यंत. तर पाहू शकता या ठिकाणी पाणी तर पूर्ण आटलं गेलं आहे. तर यामध्ये एक चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि शेवटी घालूया आता जायफळ आणि वेलची पूड अर्धा चमचा. वेलची जी आहे ती थोडंसं साखर घालून मिक्सरला बारीक वाटून घेतले. थोडी जास्त वेलची पूड घातली म्हणजे मस्त असा खमंगपणा येतो हलव्याला. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि या ठिकाणी मस्त असा आपला दाणेदार एक किलो गाजराचा हलवा तयार आहे. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. अगदीच साधे सोपे असे व्हिडिओ असतात चॅनलवर. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन दाबा म्हणजे येणारे असे व्हिडिओ त्यांची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर हा हलवा फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करू शकतो आपण. तर असा आपला दाणेदार हलवा तयार आहे. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईबही करा. व्हिडिओज मित्रमैत्रिणी नातेवाईकांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.